खरंय. आपल्याला त्या social media म्हणजे किंवा इंटरनेट याची एवढी सवय झाली आहे, म्हणजे व्यसन झालंय थोडक्यात.
हं.
जसं दारूचं व्यसन असतं तसंच हे व्यसन आहे. दारू सोडतानाही असाच त्रास होतो. दारू एक दिवस नाही प्यायली तर माणसाला विड्रॉवल सिम्पटम्स येतात.
हं. हं.
हात थरथरणं, घाबरल्यासारखं होणं, उलट्या होणं किंवा झोप न लागणं अशा गोष्टी होतात आणि माणसाच्या आयुष्यात एक प्रकारची पोकळी निर्माण झाल्यासारखं वाटतं.
हं. हं. हं.
तर तसंच social media च्या बाबतीत होतं. सोशल मीडियाच्या बाबतीत तुम्हाला कदाचित शारीरिक लक्षणं नाही दिसणार, पण अस्वस्थता, मनातल्या मनातली अस्वस्थता, बेचैनी आणि आता काय करायचं नेमकं वेळेचं हेच हेच काही सुचेनासं होतं.
हं, हं. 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 बरोबर.
कारण आपण पूर्ण आपला वेळ त्यामध्येच इन्व्हेस्ट केलेला असतो.
हं.
त्याच्यामुळे आपले छंद, आपल्या दैनंदिन आपल्याला आयुष्यात छोटे छोटे प्रसंग असतात जे आपल्याला आनंद देत असतात, पण ते आपण पूर्णपणे दुर्लक्ष करतो.
हं. हं.
कारण डोपामिन स्पाइक जे सोशल मीडियामुळे सतत आपल्याला घ्यायची सवय झालेली असते, तर त्याच्यामुळे आपण बाकीच्या गोष्टी सगळ्या सोडून दिलेल्या असतात.
हं.
त्याच्यामुळे हेही एक प्रकारचं व्यसनच आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.